मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, सबंध महाराष्ट्राचा लाडका, बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे, तो प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील, आडविली, कल्याण, मुंबई यांचा हिंदकेसरी मथुर आज अ, आप्पा वावरे यांच्या घरी आलेला आहे. आपण पाहू शकता. पेशंट एवढा चला ताई अ,
मथुरला सुद्धा सवय झाली असेल आता.
हम्म.
नाही सवय हा लेडीज आणि बारकी पोर ते तेवढं सोडते ना तर मग मारतो बाई.
नाही का मथुर?
भैया हे पोचले का इकडे तिकडे?
होय.
वा. ताई, पलीकडे थोडं कोपरा पलीकडे. हां, असं अँगल.
बघू पाणी.
उर्मिला, एक दोन शब्द काय सांगाल? आज अ, तुमचे मोठे बंधू सचिन आप्पा वावरे यांच्या निवासस्थानी अ, बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे, त्यांनी आज घरी भेट दिली. काय सांगाल, कसं वाटतंय?
सगळ्यात मोठा सेलिब्रिटी आज आप्पांच्या दावणीला आलाय.
हां.
इकडे एक पाहुणा का म्हणून असताना पण आलाय.
हां.
आणि लोक म्हणजे तरसतेत, मथुर आमच्या गोट्यावर यावा, आमच्या इथे यावा.
हां.
पण आज आप्पांच्या फार्म हाऊसला आलाय.
आणि आप्पा खूप लक्की आहेत.
आप्पा खूप लकी आहेत.
आप्पा, तुमचे दोन शब्द काय सांगाल मथुरच्या विषयी?
या ना आप्पा जवळ.
आज आमचे आम्ही नशीबवान आहे की मथुर आनंदी आमच्या अं, घरी आज राहुलदादाच येणार होते, पण राहुलदादांना गडबड असल्यामुळे राहुलदादा अं, सोळा तारखेच्या मैदानाच्या वेळेस येत येऊन जातो म्हणले. आज आमचे नेरचे सरपंच मित्र, आज सर्व मित्र परिवार आले आणि आज मथुर या नंदीला बघण्यासाठी महाराष्ट्रातून लाखो चाहते अं, येतात महाराष्ट्रातून.
वहिनी या ना इथं. या की वहिनी.
तर आज हा आमच्या घरी आला, आमच्या अं, भेट दिली.
हां.
मी अं, नेरचे सरपंच राहुल दादा, आमचे मित्र आकाश काका आणि त्यांच्या सर्व टीमचं मी आभार मानतो.
हां.
आमच्या घरी आले, पाहुणचार घेतला आमचा, त्याबद्दल धन्यवाद.
किती दिवसाची इच्छा होती आप्पा मथुरने आपल्या घरी यावं म्हणून?
इच्छा तर अं, असती सारखी, पण आज अचानक आम्हाला अं, एक सरप्राईज मिळालं.
सुखद धक्का दिला.
सुखद धक्का दिला.
चालते, धन्यवाद आप्पा.